नमस्कार मित्रांनो, जय श्रीकृष्ण. श्री ललिता सहस्त्रनामाचा उत्पत्तीची कथा. शक्ती उपासनेचा गाभा जर जाणून घ्यायचा असेल तर हा लेख आवर्जून वाचा. थोडा दीर्घ आहे, पण वाचाल तर खूप काही समजेल, खूप सिद्धांत समजतील, खूप वेगळी माहिती मिळेल. दक्ष प्रजापतीला संतती होत नसते, म्हणून दक्ष आणि त्याची पत्नी प्रसूती हे कठोर तपस्या करतात. पराशक्ती श्री ललिता अंबिकेला प्रसन्न करतात आणि आमच्या पोटी जन्म घे म्हणून विनवतात. श्री ललिता अंबिका त्यांना तसा वर देते, परंतु त्यांना हे पण सांगते की तुम्ही जर माझा अपमान केला तर मी तत्क्षणी स्वतःला नष्ट करून घेईन. जन्मापासून दक्षकन्या सती उर्फ दाक्षायणी हिला शिवाच्या बद्दल आसक्ती असते आणि शिवाला पती म्हणून प्राप्त करून घेण्यासाठी ती कठोर तपस्या करते आणि शिवाला प्रसन्न करून घेते. शिव आणि सती यांचा विवाह होतो. दक्षाला शिव हे जावई म्हणून पसंत नसतात. दक्षाच्या मते शिव हे श्रेष्ठ नाहीत. दक्ष हा प्रापंचिक भावाने लिप्त आणि भौतिकतेत रममाण होत असतो, त्यामुळे त्याला शिवाचे तपस्वी असणे, निरीच्छ असणे मान्य नसते. शिव ही संहार घडवणारी ईश्वरी शक्ती आहे. सतीच्या मते जसे सृष्टीमध्ये उत्पत्ती आणि स्थिती अवस्था अवस्था आवश्यक आहे, त्याचप्रमाणे संहार हा सुद्धा पुनर्जीवनाचा मार्ग मुक्त करत असतो आणि म्हणूनच तो सुद्धा तितकाच आवश्यक आहे. पूर्वीच्या काळी यज्ञ केला की त्यातील हविभाग देवतांना अर्पण केला जात असे किंवा त्याचा नाव ठेवला जात असे. दक्ष शिवाला यज्ञाचा हविभाग देण्यास अपात्र समजतात. दक्ष स्वतः यज्ञ हविभाग शिवाला देणे नाकारतात आणि तसा प्रचार सुद्धा सुरू करतात. शिवांना दक्षाच्या या कृत्यांचा बद्दल काही वाटत नाही, कारण स्वतःचे श्रेष्ठ श्रेष्ठत्व कुणाला सिद्ध करून दाखवावे याची त्यांना इच्छाच नसते. सती आणि शिव यांच्यात याबद्दल चर्चा होते, परंतु सतीचा दृष्टिकोन शिवांना मान्य नसतो. एकदा दक्ष एक महायज्ञ आयोजित करतो. दक्ष शिवाला श्रेष्ठ मानत नसतात, त्यामुळे तो त्या यज्ञाचे शिवाला आमंत्रण देत नाही. सतीला आपला पिता एक यज्ञ आयोजित करतो आहे याची वार्ता कळते. दक्षकन्या म्हणून सतीला या यज्ञाची जाय यज्ञाला जायची इच्छा असते, परंतु शिव तिला तिथे माझा अपमान केला जाईल आणि तो तुला सहन होणार नाही म्हणून जाण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करतात. परंतु सती मात्र हट्ट करून त्या यज्ञाला जाते. यज्ञातील जो हविभाग एकेका दिवा देवाचा नावाने प्रदान केला जात असतो, त्यात शिवाला हविभाग देण्यास दक्ष नकार देतात. त्या मुद्द्यावरून दक्षाचे आणि त्यांची कन्या सती यांच्यात वाद होतो.
आपल्या पती निरीच्छ आहे, त्यांना आपल्या मुद्दा मान्य होत नाही. आपल्या वडिलांना सुद्धा प्रजापती असूनही प्रजेसाठी असणारे शिवतत्वांचे महत्त्व आणि मूल्य उगमत नाही. ते वैयक्तिक स्वार्थ आणि राग लोभापेक्षा अधिक विचार करायला तयार नाहीत. हे पाहून सतीचे मन विध्वस्त होते. ती यज्ञाच्या स्थडिलांच्या उत्तरेला बसून स्वतःला योगिक शक्तीने प्रज्वलित करते. सतीच्या या देहत्यागाला फार व्यापक दृष्टीने पाहणे आवश्यक आहे. आपल्या पतीचा अपमान पिता अपमान करतो म्हणून अग्निप्रवेश करण्याच्या इतकी अपरिपक्व आणि सामान्य सती नाही. सती हे साक्षात जगतमाता श्री ललिता त्रिपुर सुंदरीचे रूप आहे. ती कोणत्याही स्वरूपात असली तरी जगतमाता आहे आणि तिला संपूर्ण विश्वाची चिंता आहे. सतीचा दृष्टिकोन आपण समजून घेणे आवश्यक आहे. दक्ष किंवा कोणताही सामान्य मानव हा फक्त भौतिक पातळीवर विचार करतो आणि त्यामुळे भौतिक सुख प्राप्त होणारी उपासना करण्यास तो उद्युक्त होतो. त्यामुळे प्रपंच पालन करणारा विष्णू आणि त्याचे अवतार हे सामान्यतः अधिक उपास्य आणि पूज्य असतात. परंतु विश्वाचे संचालन योग्य पद्धतीने होण्यासाठी उत्पत्ती, स्थिती आणि लय अर्थात निर्मिती, पालन आणि संहार या तिन्ही गुणांची आवश्यकता असते. विश्वात या तिन्ही क्रिया सतत समांतर आणि परस्पर विच्छेदी या दोन्ही स्वरूपात चालू असतात. या त्रिगुणाचे व्यक्तीच्या पातळीवरील अस्तित्व हे तम, रज आणि सत्व यात मांडले जाते. या तिन्ही गुणांच्या समुच्चयातून एका मानवाचे व्यक्तिमत्व तयार होते. या तिन्हीचे नियंत्रण आणि त्यांना कार्यप्रणव प्रवण करण्याचे कार्य श्री ललिता त्रिपुर सुंदरी अर्थात जगतमाता करते. या तिन्ही गुणांचे अस्तित्व वैश्विक आणि वैयक्तिक पातळीवर सुद्धा आवश्यक आहे. तिथे तुम्ही एखादा गुण नाकारू शकत नाही, अन्यथा तुमचे अस्तित्व शक्य नाही. नवनिर्मिती हे तमोगुणाचे कार्य आहे, पालन हे सद्गुणाचे कार्य आणि संहार हा अत्यंत सात्विक असतो. शिव हा संहाराचा देव मानला जातो. शिव हे नेहमी तपस्यारत असते. शिव हे अत्यंत संयमी म्हणून ओळखले जातात. शिव हे अत्यंत निरीच्छ म्हणून ओळखले जातात. शिव हे निर्गुण ब्रह्माचे मूर्ती प्रतीक आहे. संहाराची क्षमता असलेल्या प्रत्येकाने अत्यंत संयमी असणे आवश्यक आहे. शिव त्यांचे मूर्त स्वरूप आहे. जर तुम्ही शिवतत्व नाकारत असाल, जर तुम्ही शिवाचे उपास्य असणे आणि त्यांच्या यज्ञाच्या हविभाग भक्षणाचा अधिकार नाकारत असाल तर तुम्ही सात्विकता नाकारत आहात. संपूर्ण जगातील प्रत्येक घटक या त्रिगुणांनी आपल्या आहे.
त्रिगुणांनी व्यापला आहे. एका गुणाचे अस्तित्व नाकारले तर अस्तित्वच नष्ट होण्याचा धोका निर्माण होतो. त्यामुळे सतीने दक्षाला केलेला विरोध आणि आपल्या पतीशी सुद्धा असहमत असूनही केलेला शास्त्रार्थ जगतमातेने विश्वाचे संचालक उत्तम पद्धतीचे व्हावे म्हणून केलेला प्रामाणिक प्रयत्न आहे, हे समजून घेणे आवश्यक आहे. श्री ललिता त्रिपुर सुंदरीचे एक नाव त्रिगुणात्मिका आणि त्रिधा हे सुद्धा आहे. अर्थात जिने त्रिगुण धारण केले आहेत, जी त्रिगुणांची स्वामिनी आहे ती त्रिधा आहे. सतीने अग्निप्रवेश करताच तिथे तिच्यासह उपस्थित शिवगण तो यज्ञ उद्ध्वस्त करून टाकतात. सतीच्या अग्निप्रवेशाची वार्ता कळताच शिव वीरभद्र आणि अन्य गणांना पाठवून दक्षाला दंड देण्याचा आदेश देतात. दक्षाचे मस्तक उडवले जाते. शिव तिथे पोहोचतात आणि सतीचे कलेवर घेऊन संपूर्ण विश्वास विमनस्क अवस्थेत भ्रमण करतात. या प्रवासात ज्या ज्या ठिकाणी सतीच्या देहाचे अवशेष पडतात त्या एकावन्न ठिकाणी शक्तिपीठे तयार होतात. ती प्राचीन काळाच्या पासून शक्ती उपासकांची प्रमुख उपासना केंद्रे आहेत. शिव कैलासावर पोचून तांडव करतात आणि संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याची परिस्थिती निर्माण होते. अन्य देव शिवाची करुणा भागतात आणि त्यामुळे शिव शांत होऊन तपस्या करण्यासाठी हिमालयात निघून जातात. काही काळाने एक तारकासूर नावाचा एका दैत्य उच्छाद मांडतो. त्याला असे वरदान प्राप्त असते की तो केवळ शिव पार्वतीच्या मुलाच्या हस्तेच मरण पाहू शकतो. शिव तर तपस्याधीन असतात. मग इंद्र कामदेवाला सांगतो की तू शिवाची तपस्या भंग कर, जेणेकरून शिवपार्वतीचे मिलन होऊ शकेल. कामदेव आपल्या पुष्पबाण शिवाला मारतात. शिवाची तपस्या भंग होते. शिवाचे तृतीय नेत्र उघडते आणि त्यात कामदेव भस्मीभूत होतो. त्यानंतर देव आणि कामदेवाची पत्नी रती शिवाची स्तुती करते. शिव कामदेवाच्या शरीराच्या जागी असलेल्या भस्मीभूत राखेच्या दिशेने एक दृष्टी टाकतात. त्यातून एक भंड नावाचा असुर उत्पन्न होतो. भंडासूर संपूर्ण विश्वाला नपुंसक करून टाकतो आणि राज्य सुरू करतो. त्याला तीस पुत्र असतात आणि ते अजय होतो. त्याच्यामुळे देव संत्रस्त होतात आणि नारदाला उपाय विचारतात. नारद सांगतो, तुम्ही श्री ललिता त्रिपुर सुंदरीची आराधना करा. या संकटातून तिचे तीच तुमचे रक्षण करू शकते. मग समस्त देवशुद्ध चिंताने जगतमातेचे करुणामय आळवणी सुरू करतात. त्यांच्या चिंतातील सर्व षड्रिपू भस्म होऊन ज्ञानाचा अग्नी प्रज्वलित होतो. या शुद्ध अग्नीमधून श्री ललिता त्रिपुर सुंदरी प्रकट होते.
ललिता सहस्त्रनामाच्या सुरुवातीला देवाच्या आळवणीमुळे प्रसन्न होऊन श्री ललिता देवीच्या या चिदग्नी कुंडातून उत्पन्न होण्याची कथा आहे. यात तिच्या निर्गुण स्वरूपाचे वर्णन आहे. तिच्या सगुण रूपाचे अत्यंत सुंदर आणि मोहक वर्णन आहे. श्री ललिता मातेचे हे कामेश्वरी रूप आहे. या रूपात तिचा विवाह कामेश्वरी रूपी शिवाशी होतो. तिच्या निवासस्थानाचे अर्थात श्रीयंत्राचे वर्णन आहे. श्री ललिता त्रिपुर सुंदरी अत्यंत अनुपम सौंदर्य स्वरूपात प्रकट होते. तिच्या लांबसडक काळेभोर घनदाट केशसंभार आहे, ज्यामध्ये तिने चंपक, अशोक आणि पुनग्ना फुले माळली आहेत. त्या फुलांचा मंद सुगंध येतो. तिने आपल्या कपाळावर कस्तुरी चंदनाचे लेपन केले आहे. तिच्या भुवयाच्या कमानीच्या प्रमाणे रेखीव आहेत, जणू ते मन्मथाच्या कामदेवाच्या निवासस्थानाचे प्रवेशद्वार आहे. तिचे मुख एखाद्या सरोवराच्या प्रमाणे नितळ आहे. तिचे डोळे अत्यंत रेखीव आहेत आणि त्यांच्या विभ्रमाच्यामुळे ते सरोवरात क्रीडा करणारे मत्स्य भासत आहे. तिच्या नाकात तिने जी नथ आणि मोरणी घातली आहे, तिच्यात जडवलेली रत्ने अत्यंत प्रकाशमान आहेत. तिच्या मुखमंडलावर त्या रत्नाची आभा ताऱ्यांच्या प्रकाशाच्या पेक्षाही अधिक तेजस्वी भासते आहे. तिने कामात कानात सूर्यचंद्रांना आभूषणे म्हणून धारण केले आहे. तिचे गाल पद्मराग या माणकाच्या प्रमाणे अत्यंत गुळगुळीत आहेत आणि तिचे सुंदर आणि आकर्षक दत्तपंक्ती आहेत. ती कर्पूरयुक्त तांबुलाचे चर्वण करत आहे. तिचा स्वर हा साक्षात सरस्वतीच्या वीणावादनाच्या पेक्षाही अधिक मधुर आहे. तिचे हास्य इतके मोहक आहे की साक्षात शिवसुद्धा तिच्या हसतमुख चेहऱ्यावरून नजर हटवू शकत नाही. तिने मंगळसूत्र आणि गळ्यात अनेक रत्नजडित आभूषणे धारण केली आहेत. निर्गुण ब्रह्माचे मूर्त स्वरूप असणाऱ्या शिवाच्या प्रेमवर्षावास पात्र होतील असे तिचे अत्यंत सुंदर आणि पयोधर स्तन आहेत. तिच्या नाभीपासून स्तनाच्या पर्यंत एक कमनीय आणि अत्यंत धूसर अशी रोमावली आहे. तिच्या सपाट पोटावर तीन रेषा सरळ व स्वरूप वळ्या आहेत. तिने रक्तवर्णी साडी नेसली आहे. तिने केश संभारात रक्तवर्णी रेशमी गोंडा बांधला आहे, ज्याला छोट्या घंटा लावल्या आहेत. त्याचा सुंदर झंझनकार होतो आहे. तिच्या जंघा अत्यंत कमनीय असून त्या कामेश्वर शिवाचे चित्त हरण करतात. तिचे गुडघे जणू मौल्यवान रत्नाचा मुकुट भासतो आहे. तिचे पुष्ट पाय आणि कासवाच्या पाठीसारखे कमनीय तळपाय आहेत. तिच्या चरणाचे रक्त वस्त्रांकित आणि रत्नजडित तेजोमय स्वरूप भक्ताच्या सगळ्या समस्या आणि विवंचना संपवते. ती कामेश्वर शिवाची पत्नी आहे आणि हे दाम्पत्य महामेरू पर्वतावरील श्रीनगर या ठिकाणी निवास करते आहे.
श्रीनगराला पंचवीस वर्तुळाकार रस्ते आहेत. ते लोखंड, पोलाद, तांबे, शिसे पंचधातूच्या पासून बनवलेले एक संयुग ज्यात चांदी, सोने, श्वेत पुष्पराग रत्न आणि लाल पद्मराग रत्नाच्या पासून बनवलेले आहे. पन्ना, हिरे, वैदुर्या, इंद्रनील, मोती, मारकथा, प्रवाळ आदी नवरत्ने आणि अन्य रत्न आणि मौल्यवान खड्यांनी जडवलेला तो मार्ग आहे. आठव्या रस्त्यावर कदंबाच्या वृक्षांचे वन आहे. या वनाची रक्षणकर्ता देवी श्यामला आहे. पंधराव्या रस्त्यावर अष्टदिक्पाल निवास करतात. सोळाव्या रस्त्यावर वाराही उर्फ दंडिनी देवतेचा निवास आहे. ती श्री ललिता त्रिपुर सुंदरीच्या सैन्याची प्रमुख आहे. या मार्गावर श्यामला देवीचे पण निवासस्थान आहे. सतराव्या मार्गावर सर्व योगिनीचे निवासस्थान आहे. अठराव्या मार्गावर महाविष्णूचा निवास असतो. एकोणीसव्या मार्गावर ईशान देवाचे निवासस्थान आहे. विसाव्या मार्गावर तारादेवी, एकविसाव्या मार्गावर वारुणी, बावीसव्या मार्गावर कुरुकुला देवीचा निवास आहे. कुरुकुला देवी हे अभिमान, अहंकाराच्या गळाचे प्रवृत्तीचे रक्षण करते. तेविसाव्या मार्गावर मार्तंड भैरवाचे निवासस्थान आहे. चोवीसावा मार्ग हे चंद्राचे निवासस्थान आणि पंचवीसवा मार्ग म्हणजे मन्मथ अर्थात कामदेवाचे निवासस्थान आहे. कामदेव हा प्रेम आणि कामवासनेचा जंगलाचा राजा आहे. श्रीनगराच्या मध्यभागी महापद्माचे अर्थात कमलपुष्पाचे एक वन आहे. अर्थात एक मोठे तळे आहे ज्यात कमलपुष्पे उगवली आहेत. त्या मधोमध एक चिंतामणी गृह आहे. चिंतामणी गृह अर्थात सात्विक विचारांचे निवासस्थान आहे. या चिंतामणी गृहाच्या ईशान्य दिशेला चिदगणी कुंड आहे आणि पूर्वाभिमुख प्रवेशद्वाराला दोन्ही बाजूंना मंत्रिणी आणि दंडिनी देवताची निवासस्थाने आहेत. चारही दरवाजांवर रक्षण करण्याच्यासाठी चतुर आन्मय देवाची नियुक्ती केली आहे. त्यांचे कार्य प्रवेशद्वाराचे संरक्षण करते, अवांछित आणि आगंतुक व्यक्तीला प्रवेश अवरुद्ध करणे, बलपूर्वक प्रवेश करणाऱ्यांचा संहार करणे हे आहे. या चार प्रहरी देवांचा उल्लेख चतुरान्माय असा केला आहे. चारही बाजूला असणारे तीन पदरी चौकोनी मंडलाच्या मध्ये श्रीचक्र स्थित आहे. या चक्राच्या मध्यभागी पंचब्रह्मा पंचप्रेतांचा आसनावर बिंदुपीठ आहे. या बिंदुपीठाचे नाम सर्वानंदमय चक्र असे आहे. यावर महात्रिपुर सुंदरी कामेश्वर सदाशिवाच्या सह आसनस्थ आहे. श्री ललिता त्रिपुर सुंदरीचे देवतांनी स्तुती केली आणि तिला भंडासुराचा वध करण्याची विनंती केली. त्यानंतर देवी आणि भंडासुराचे युद्ध झाले. या कार्यात तिला अणिमा, महिमा, ब्राह्मी, कौमारी, वैष्णवी, वाराही, महेंद्री, चामुंडी, महालक्ष्मी, नित्यदेवता आणि श्रीयंत्राला व्यापून असणाऱ्या अवर्ण देवताचे असहाय्य होते. संपत्करी देवी पिल पिलखाना अर्थात हत्तीदलाची प्रमुख असते. अश्वारूढा देवी घोडदलाची प्रमुख असते. किरीचक्रावर आरूढ होऊन दंडिनी देवी भूदलाचे नेतृत्व करत असते. तिला सहाय्य करणारी देवी मंत्रिणी हे गेयचक्र रथावर आरूढ असते. ज्वालामालिनी देवी या सैन्याच्या सभोवताली अग्निचक्र निर्माण करून त्यांचे संरक्षण करते. चक्रराज रथावर आरूढ होऊन पराशक्ती स्वतः युद्धसज्ज असते. तिचे वर्णन षोडशी स्वरूपात नित्यादेवी म्हणून केले जाते. वास्तवात नित्यादेवी हे तिचे अंशात्मक रूप आहे. तिचे षोडशी स्वरूप म्हणजे सोळा प्रकारच्या कामनांचे मूर्त स्वरूप मानले गेले आहे. ही सोळा स्वरूपे अनुक्रमे खालीलप्रमाणे: कामेश्वरी, भगमलिनी, नित्यक्लिन्ना, भेरुंडा, वह्निवासिनी, महावज्रेश्वरी, शिवदूती, त्वरिता, कुलसुंदरी, नित्यानित्या, नीलपताका, विजया, सर्वमंगला, ज्वालामालिनी, चित्रा, षोडशी अर्थात सोळावी देवी. ती स्वतः श्री ललिता त्रिपुर सुंदरी आहे. सोळावा नित्य तिच्या स्वतःचा आहे आणि सर्व पंधरा तिच्यात राहतात. ती एकूण एकत्रित सोळा देवतांचे प्रतिनिधित्व करते. प्रत्येक देवी विविध प्रकारच्या इच्छांची पूर्तता करते. नित्यादेवी भंडासुराच्या सैन्याच्या मोठ्या भागाची हानी करतात. बाला त्रिपुर सुंदरी अर्थात श्री ललिता त्रिपुर सुंदरीची नऊ नऊ वर्षीय कन्या भंडासुराच्या तीस पुत्राचा वध करते. मंत्रिनी आणि दंडिनी त्यांच्या दोन बंधूंचा अनुक्रमे विषंग आणि विशुक्राचा वाढ करतात. त्यानंतर तो असुर ललिता देवीच्या सैन्याच्या मधोमध जयविघ्न यंत्र फेकतो. या यंत्राच्या प्रभावाने ललिता देवीचे सैन्य थिजते, त्यांचा आत्मविश्वास लयाला जाऊ लागतो. त्यावेळी श्री ललिता देवीकडे कामेश्वर तिचा पती म्हणजे शिव एक प्रेमकटाक्ष टाकतो. त्याचे फलित म्हणून श्री ललिता देवी श्री गणेशाला निर्माण करते. श्री गणेशाने पुर्यष्टकावर मात केलेली असते, त्यामुळे केवळ तोच जयविघ्न यंत्र निष्प्रभ करू शकत असतो. श्री गणेश जयविघ्न यंत्र नष्ट करतो आणि त्यानंतर श्री ललिता देवीच्या सैन्याची आगेकूच सुरू होते. त्यानंतर भंडासूर हिरण्याक्ष, हिरण्यकश्यप आणि रावण या असुरांना निर्माण करतो. त्यानंतर देवी विष्णूचे दशावतार निर्माण करते आणि त्यांचा नाश करते. त्यानंतर ती भंडासुरांचे संपूर्ण सैन्य पाशुपतास्त्र वापरून नष्ट करते आणि भंडासुराचा वध कामेश्वरास्त्र कामेश्वरास्त्र वापरून करते. त्यानंतर देवी श्री ललिता देवीची स्तुती करतात. त्यानंतर ती मन्मथ अर्थात कामदेवाला विश्वातील सृजनचक्र पुनश्च सुरू व्हावे या हेतूने पुनरुज्जीवन करते. याच कथेला एका साधकाच्या देहातील अंतर्गत घटना म्हणून पाहिले तर तिचे विवेचन असे असेल. अंतःकरण चतुष्टय या संकल्पनेत मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार हे चार तत्व अद्भुत असतात.
हे चार तत्व देहाशी संलग्न घटक आहे. यांच्या आणि आत्माचा कोणताही संबंध नाही. दक्ष याचा अर्थ कौशल्य असलेल्या व्यक्ती. ज्या व्यक्तीकडे एखादे कौशल्य असते त्याला आपोआप अहंकार निर्माण होतो आणि त्यामुळे त्याचे आत्मिक अधःपतन होते. आपल्यातील आत्मतत्व हे शिवस्वरूप स्वरूप सच्चिदानंद अवस्थेत असते. अहंकाराने बद्ध मानव आपल्या अंतर्मनाचा आवाज नाकारून कार्य करतो आणि त्यानंतर कोणत्या ना कोणत्या समस्येत अडकतो. दक्ष कन्या सती हे देवी शक्तीचे सत्याचे प्रतीक आहे, जिचे लग्न शिवाशी होते. त्यावेळी अहंकार पराकोटीला पोचतो. त्यावेळी अंतर्मनाचा आवाज पूर्णपणे चिरडण्याची प्रवृत्ती निर्माण होते. या टप्प्यावर दक्ष सतीचा अपमान करतो. सती सांगत असते ते पूर्ण सत्य असते, परंतु ते पचवणे दक्षाला जमत नाही, कारण अहंकार आडवा येतो. शुद्ध चेतना स्वरूप शक्ती अग्निकाष्ठे भक्षण करते, अर्थात अंतर्मनाची बोच पूर्णपणे नाकारली जाते. ज्यावेळी अहंकारातून ती दुर्दैवी घटना घडून जाते त्यानंतर मग अंतर्मन आपल्याला बोचणी लावते. याचा परिणाम म्हणून आत्मतत्व असणारे शिव दक्षाला दंड देतात. त्यानंतर मन्मथ अर्थात कामदेव जागृत होतो आणि तो त्याचा खेळ रचतो. यात एक तर व्यक्ती वासनाचा आहारी जाऊ शकतो किंवा या वासनाचे दमन करू शकतो. आत्मतत्व स्वरूप शिव मन्मथाला आपल्या ज्ञानचक्षूने भस्मीभूत करतात. त्यानंतर देवाच्या विनवणीनुसार त्यांचे पुनरुज्जीवन होते. पुन्हा त्यातून तो भंडासुराच्या रूपाने जन्म घेतो, जे आपल्या अतृप्त वासनाचे मूर्त स्वरूप आहे. भंडासूर आणि मन्मथ हे रजोगुण आणि तमोगुणाचे प्रतीक आहे. हे वासना आणि क्रोध याचे अपूर्ण वासना या रागाला जन्म देतात आणि वासना हे दुःखाचे सुद्धा मूळ असते. त्यामुळे क्रोध आणि काम या वासनावर मात करणे आवश्यक आहे. त्यांना पूर्ण शून्य करणे शक्य नाही, परंतु त्यांच्यावर नियंत्रण मिळवणे निश्चितपणे शक्य आहे. हे नियंत्रण मिळवणे आपल्याला धर्माचर आणि श्री ललिता देवीचे श्री कामाक्षीची उपासना केल्याने शक्य होते. सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तीन गुण अनुक्रमे न्यायकृती, अंधाधुंद कार्य आणि निष्क्रियता दर्शवितात. भंडासुरावर विजय मिळवून आणि मन्मथाला निष्प्रभ करून श्री कामाक्षी देवी जी भक्तांच्या कामना पूर्ण करते हे सिद्ध करते की अकार्यक्षम राहून आणि जबाबदारीने निर्वहन टाळून समस्या सुटत नाही. उलट अकार्यक्षमतेमुळे समस्या वृद्धिंगत होते. म्हणून सत्वगुणाचे पालन करून कार्यप्रवण असणे हेच इष्ट आहे.
क्रोधाचा नाश शक्ती करते आणि आपल्या चिंताला वासनाच्या पासून उन्नत करत आणि क्रोधाला शांततेत परिवर्तित करते. हे परिवर्तन श्री ललिता सहस्त्रनामाच्या पठणामुळे होते. बाह्य जगाचा मोह आणि क्रोध व वासनेचा आहारी गेलेल्या आपल्या चिंताला अंतर्मुख करून शांतता, तृप्ती आणि सच्चिदानंद स्वरूपाची अनुभूती या पठणामुळे प्राप्त होते. शिवाचे हे शक्तीशी असणारे एकरूप आत्मरती म्हणून ओळखले जाते. श्री ललिता सहस्त्रनामाचा शेवट हा ललितांबिका या नामाने होतो. मग ललितांबिका हे नाम शिव शक्त्यैक्यरूपिणी या नामाच्या पेक्षाही श्रेष्ठ आहे का? कदाचित असावे, कारण त्याशिवाय वाक्यदेवीचे हे नाव शेवटी ठेवले नसते. याचे विवेचन अत्यंत सुंदर आहे. श्री ललिता देवीची अन्य गुह्य नामे आहेत पंचप्रेतासनासीना आणि पंचब्रह्मस्वरूपिणी. याचा अर्थ ती ईश्वर, ब्रह्मा, विष्णू, महादेव, सदाशिव या पंचब्रह्मतत्वाच्या आसनावर स्थित आहे. ती पंचब्रह्मा तत्वाचे मूल स्वरूप आहे. ब्रह्मा हा उत्पत्ती घडवतो, विष्णू पालन करतो आणि शिव संहार करतो. महादेव आणि सदाशिव हे शिवाचेच दोन स्वरूप आहेत, ज्यातील महादेव हे मायापलट दूर करते आणि दुसरे स्वरूप ज्ञान प्रदान करते आणि साधकाला आशीर्वचन देते. ज्यावेळी ललितांबिका शिवाची एकरूप असते त्यावेळी ती अवर्णनीय सामर्थ्याने युक्त असते. सर्वश्रेष्ठ सर्व स्वरूपाला व्यापून असते. ती सर्वांना व्यापून आणि सर्वांच्या मध्ये लिप्त असते. ती या स्वरूपात आपल्या सर्व मनोवांछित कामना पूर्ण करू शकते. हे शिवशक्त्यैक्य रूप म्हणून ललिता देवीचे परम मातृस्वरूप आहे. हे पुरुष आणि प्रकृती तत्वाचे ऐक्यरूप आहे. या स्वरूपात ती जगतमाता आहे. साधकाला अभिष्ट असणाऱ्या सगळ्या वरांचे प्रदान करणारे हे स्वरूप आहे. आत्मउन्नती झालेल्या साधक या स्वरूपाला उमजून घेताना हे जाणून घेतो की इथे शिव हा साधन असून शक्ती हे साध्य आहे. शिव हा या अवस्थेत निर्गुण आहे आणि शक्ती सगुण आणि कर्ता स्वरूप आहे. या अवस्थेत ललिता अंबिकेचा उल्लेख प्रकृती किंवा माया असा केला जातो. शिव हा साक्षी स्वरूपातील आपल्या देहातील आत्मा आहे आणि शक्ती ही आपली प्राणशक्ती आहे, जी देह आणि मन स्वरूप आहे, जी आपल्याला कार्यप्रवण करते. मानवी शरीरात सहा चक्रे आहेत असे मानले जाते. मूलाधार, मणिपूर, स्वाधिष्ठान, अनाहत, विशुद्धी, आज्ञा, सहस्त्रार चक्र. यापैकी मूलाधार चक्र हे पृथ्वी तत्व प्रधान आहे. आपल्या गुद द्वाराजवळ जे असते. मूलाधार चक्राच्या थोडेसे वर स्वाधिष्ठान चक्र आहे. मूलाधार चक्रात ललिता त्रिपुर सुंदरी सुप्त रूपात निवास करते. स्वाधिष्ठान चक्र अग्नितत्व प्रधान आहे.
मणिपूर चक्र हे नाभीच्या जवळ असते. हे जलतत्व प्रदान करते. हृदयाच्या जवळ अनाहत चक्र आहे. हे वायुतत्व प्रधान चक्र आहे. विशुद्धी चक्र हे कंठस्थानी असते. ते आकाशतत्व प्रधान चक्र आहे. दोन भुवयांच्या मध्ये आज्ञाचक्र असते. आज्ञाचक्र हे मनाचे कारक आहे. त्यामुळे त्यात सर्व पंचमहाभूते प्रधान असतात. मन हे अंतरिक्ष तत्व धारण करते. सहस्त्रार हे सातवे चक्र हे आपल्या शरीरात नसते, तर ते मस्तकाच्या थोडेसे वर असते. मुकुट जर धारण केला तर तो सहस्त्रार चक्रावर येऊ शकतो. ललिता त्रिपुर सुंदरी या पाच या पंचमहाभूताची स्वामिनी आहे. रूपकाच्या पातळीवर आपण त्यांना पंचपुष्प बाण घेऊ दर्शवितो. मानवी शरीरात स्वाधिष्ठान चक्रात स्थित असणाऱ्या सुप्तावस्थेतील ललिता त्रिपुरी सुंदरीचे चेतनातत्व रूप समजून घेणे आवश्यक आहे. या चेतना तत्वाला जागृत करणे म्हणजे कुंडलिनी जागृत करणे. कुंडलिनी जागृतीची इच्छा बाळगणारा साधक ललिता अंबिकेची आराधना करून आपल्या भौतिक वासना तिच्या पाशाने आणि षड्रिपू तिच्या अंकुशाने बद्ध करेल. त्यानंतर साधक त्यांच्या मनाचे स्वरूप जाणून घेऊन षटचक्र भेदनाचा संकल्प करेल. मनाला चेतनेची प्रत्यंचा लावेल आणि पंचमहाभूत स्वरूप असणारे बाण अर्थात चक्रे तो आत्मबलाने भेदेल. जो साधक हे सहस्त्रनाम त्यातील रहस्याचा अर्थ जाणून त्याचे पठण करेल त्याला हे नक्की साधेल आणि मग जागृत कुंडलिनी एखाद्या सर्पाप्रमाणे स्वाधिष्ठान चक्रातून बाहेर पडून मूलाधार चक्रात प्रवेश करेल. मूलाधार चक्र भेदन करेल. तिथून मणिपूर चक्र भेदन, मग स्वाधिष्ठान चक्र भेदन, त्यानंतर अनाहत चक्र भेदन होईल आणि तिथून विशुद्धी चक्र भेदून आज्ञाचक्रात शिरेल. त्याचे भेदून करून सरते शेवटी पूर्ण तेजस्वरूप असणाऱ्या सहस्त्रार चक्राचे ती भेदन करेल. सहस्त्रार चक्रात तिच्या स्वामी शिव असेल, त्यांच्याशी तिचे मिलन होईल. या शिवशक्ती मिलनाचा अनुभव तो साधक स्वतःच्या सहस्त्रार चक्रात घेईल आणि या मिलनाचे फलस्वरूप सहस्त्रार चक्रातून अरुणवर्णी आभा साधकाच्या सभोवताली सर्वत्र पसरेल. आभा हा शब्द वापरण्याचे कारणच ते आहे की हा प्रकाश भौतिक पातळीवरील नाही, हा ब्रह्मांड व्यापून राहिलेले तेज आहे, जे त्या साधकाच्या सभोवताली तो सिद्ध झाल्याने निर्माण होते. त्याला इंग्रजीत औरा असे म्हणतात. अद्वैत सिद्धांतानुसार या श्लोकाचा अर्थ होतो की तुम्ही ललिता त्रिपुर सुंदरीच्या या रूपाचे पठण करून आपली कुंडलिनी जागृत.